वाट बघत बसू नका.
बघा आता ऑक्टोबरचा पाऊस परत, म्हणजे प्रत्येक महिन्याला पाऊस आहे आता, बहुतेक वर्षभर पाऊस पडतोय काय. तर इथं आनंदनगरचे आपला केदारेश्वर मंदिर आहे. आता जास्त येणं होत नाही, तिथे आलो आहे महादेवाच्या मंदिराच्या इथे. थोडा विसावा घेऊ इथून 5-6 मिनिटाचा. कंदील तर आम्हाला नाही भेटला इथे व्यवस्थित, बहुतेक ठाणा मार्केटला जावं लागेल. तर मित्रांनो आता थोडंसं, मित्रांनो हा होता आजचा ब्लॉग, म्हणजे APMC मार्केटपासून ते आता ठाण्याला माझ्या एरियामध्ये आलो आहे. मित्रांनो माझा जो ठाणा स्टेशनला उतरून कंदील घेण्यासाठी मार्केटला जाण्याचा प्लॅन होता तो चेंज केला आहे. आम्ही आमच्या इथे जे आनंदनगरला गुरुवार मार्केट लागतो तिथेच चाललो आहे कंदील. हाँ और पैंट सब है, ये पैंट है सामने वाला. किती नशीब बघा, समोर लोकल पण आले. अच्छा कैसा रेट है अभी, कैसा लेते हैं मौसम का? बोल ना, बोल ना, बोलने में क्या है, शर्मा रहे की?
तुम ले नहीं पाओगे, तुम ले नहीं पाओगे,
हाँ बोल ना, मैं नहीं रहा, बोल बोलतो सही.
नहीं ले पाओगे.
शुभ दुपार मित्रांनो, स्वागत करतो माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे 2 वाजलेत, प्रखर ऊन आहे वरती, कडकतं ऊन. आणि आता मी आलो आहे फ्रूट मार्केटला, जे APMC fruit market आहे त्या साईडला आलो आतमध्ये, म्हणजे बॅक साईडला आपलं फ्रूट मार्केट आहे, तर त्या ठिकाणी चाललो आहे. म्हणजे आज सहज कोणता ब्लॉक काढावा कोणता ब्लॉक काढावा असा विचार करतो. वाशीला होतो तर आता फ्रूट मार्केटला आलो आहे. तर फ्रूट मार्केटचे काही आतमधले गोडाऊन्समधले काही फळं वगैरे, दुपारची वेळ आहे, किती फळं असतील काय माहीत नाही, कारण सकाळी खूप मोठा मार्केट भरतं. तर जाऊया आपण फ्रूट मार्केट म्हणजे तू आतमध्ये. आधी पहिले सेंट्रल फॅसिलिटीमध्ये माझे जुनं काही मित्रमंडळ आहे तिथे त्यांना भेटूया, नंतर पुढे फ्रूट मार्केटला जाऊ. असा आजचा ब्लॉग असेल. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. हा फ्रूट मार्केटचा मेन गेट आहे आणि दुपारची वेळ आहे. म्हणजे मगाशी मी जेव्हा आलो सानपडून पूर्ण हे होतं, म्हणजे पूर्ण खूप गरमी होती. तिथून क्रॉस करून मी आता फ्रूट मार्केटला पोहोचतो कसं बसं. आता ही समोर एंट्री होते पूर्ण मार्केटची. तर आधी वेळेला आपण सेंट्रल फॅसिलिटी बिल्डिंगकडे जाऊया. ही नवीन बिल्डिंग उभी राहिली, बाजूला एक जुनी बिल्डिंग आहे, तिकडे जाऊया. इकडे पूर्ण गोडाऊन आहेत फ्रूट मार्केटचे सगळे. या ठिकाणी बँक आहेत, म्हणजे इथं बँकिंग कॉम्प्लेक्स आणि ही जुनी बिल्डिंग आहे सेंट्रल फॅसिलिटी, म्हणजे फ्रूट मार्केट. जसं प्रत्येक मार्केटचे अलग अलग बिल्डिंग आहेत, म्हणजे मसाला मार्केट, दाना बंदर आणि भाजीपाला असं प्रत्येकाचे अलग बिल्डिंग आहेत. तर आता इथे आपण फ्रूट मार्केटच्या सेंट्रल फॅसिलिटी बिल्डिंगमध्ये एंट्री करतो. आणि इथे आहे महानगर बँक, म्हणजे बँकिंग कॉम्प्लेक्स आहे. पुढे महाराष्ट्र बँक किंवा सातारा बँक, असे बऱ्याच बँका इथे आहेत. सरकारी ऑफिससुद्धा इथे खूप सारे होते. रजिस्ट्रेशन ऑफिससुद्धा जुनं इथेच होतं, जे आता शिफ्टिंग झालं आहे पुढे. तर मित्रांनो आतमध्ये आहे, बाहेरून एंट्री इकडे आहे, मी शॉर्टकट एंट्री घेतली. काय मग जेवलात की नाही? जेवलात? आमचे बागवे साहेब आहेत, ते वाशीचे जुने एकदम रहिवासी खास, त्यांची झेरॉक्स दुकान आहे इथे नक्की कधी आपण. हे आहे झेरॉक्स मशीन, म्हणजे तुम्ही एखादा काही पेपर इथे ठेवलात ना आणि हा तुम्ही बटन प्रेस केला तर तुमची ती कॉपी होऊन ह्या ठिकाणी येते. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. अशा या काकांची इथे झेरॉक्स मशीन आहे दोन. आणि मी बरेच वर्ष इथे राहिलो आहे या पट्ट्यामध्ये इथे.
या बिल्डिंगमध्ये माझे 5 ते 7 वर्ष जास्त इथे होते, त्यामुळं ऋणानुबंध इकडे जास्त आहे मशीनजवळ, ह्या माणसांजवळ. तर आज आले फ्रूट मार्केटला. इथले आपण आता गोडाऊनला सुद्धा जाणार आहोत. इथले काही व्हिडिओ आपण पाहू. तर फ्रूट मार्केटला सेंट्रल BST बिल्डिंगमध्ये आलात ना, तर इथे मँगो व्हेज स्ट्रीट आहे, म्हणजे एक व्हेज हॉटेल आहे इथं, खूप फेमस, म्हणजे चिक्कार गर्दी असते. खूप जेवण इथं छान छान जेवण ह्या ठिकाणी भेटतं, नक्की तुम्ही या. आज परत साहेबाकडून ट्रीट आहे आपल्याला. काय याला दाल खिचडी ना, चला हॉटेलला आता पटपट जेवूया आणि पुढचं प्लॅन करूया. आत्ताच हॉटेलमध्ये दाल खिचडी खाल्ले. आमचे परबसाहेब होते मार्केटमध्ये, ते कामाला तिथे, त्यांनी दाल खिचडी दिली. तर इथून पुढचा कुठला प्लॅन असेल बघूया. ही पचपेढी आहे, फूड स्वामी, खूप फेमस. आणि अशा पद्धतीने हे गोडाऊन असतात, म्हणजे असं गले असते, त्यांच्याशी कंपनीची नावं असतात. तर इथेच बघा हे गोडाऊन आहे, मातेले गणेश कंपनी, असे कंपनीची नावांचे असे प्रत्येक ठिकाणी असे गाले आहेत अलग अलग, ABCD असे नावाने. ए इथे असेल तर बी इकडे आहे, सी इकडे आहे. असं हे फ्रूट मार्केट असं सगळ्या मार्केटला सेम सिस्टीम आहे गाल्यांचे. तर फ्रूट मार्केटला फक्त फ्रूट वगैरे बाकी असं भेटतं. जे पुढे भाजीपाला मार्केट आहे याच्या पलीकडे असे गोडाऊन गाड्या आहेत. तर असे गाड्यामधून आपण जाऊया एखाद्या. पाहू शकता इथे तर उन्हाळ्याचं हे जे ऑक्टोबर हीट आहे ना, त्याच्यात मोसमीचा सीझन आहे आता. तर प्रत्येक गोडाऊनला पूर्ण मी फिरतो ना इकडे, तर पूर्ण मोसमीच मोसमी बघायला भेटतो तुम्हाला. पुढे पण पाहू शकता तुम्ही, पूर्ण मोसंबीचंच मार्केट आहे. आतमधल्या मधल्या गलीमध्ये घुसलो तर पॅकिंग वगैरे चालू आहे या ठिकाणी. त्यांचे मालक लोक वगैरे इकडे पॅकिंग चालू असते, पाहू शकता आजूबाजूला. दुसऱ्या एका गोडाऊनला तो आपका गाला नंबर कितना है? अच्छा, कैसा रेट है अभी, कैसा लेते हैं आप मौसमी का? बोल ना, बोल ना, बोलने में क्या है, शर्मा रहे क्यों?
तुम ले नहीं पाओगे, तुम ले नहीं पाओगे,
हाँ बोल ना, मैं ले रहा, बोल बोल तो सही.
नहीं ले पाओगे।
और ये क्वालिटी के ऊपर रहता है ना.
60 वाला।
नक्की ते फिरतोय ना तिथे पूर्ण म्हणजे हेच आहे मोसमीचंच मार्केट. नाही इकडं टेम्पो लागलेत नवीन नवीन कुठलं तरी. आता संध्याकाळची वेळ आहे ना, त्यामुळे एवढा मार्केटला दुसरा कुठला व्हरायटी आले नाही, पण कचरा बिचरा खूप आहे या ठिकाणी. मित्रांनो, ही होती फ्रूट मार्केटमध्ये छोटीशी व्हिडिओ. म्हणजे आतमध्ये मार्केटमध्ये काय म्हणजे संत्री मोसमी दिसले मला, ॲपल वगैरे पण असेल एखाद्या गोडाऊनमध्ये गल्यामध्ये, पण ते सकाळी लवकर यायला पाहिजे अशा वेळी. आता 3-4 वाजता आल्यानंतर तुम्हाला एवढं काय मार्केट दाखवता आलं नाही, छोटीशी झलक दाखवली मार्केटची. तर आता चाललो आहे मी इथून तुर्भे स्टेशन, तिथून मी जाणार आहे ठाणाला. आज थोडीशी, आज गुरुवार आहे, उद्या परवापासून आपली दिवाळी चालू होते. तर आता इथून आपण ठाणा मार्केटला थोडं जाऊ, कंदील वगैरे आहेत का चांगले बघू. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, पाहिजे तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे आहे तुर्भे स्टेशन, तुम्ही नेहमीचे व्हिडिओ इथून बघितले असतील. तर आता आपण ठाण्याला जाणारी ट्रेन 3:46ची लागली समोर, इंडिया गेटवर लांबून दिसतोय मला.
आता ही गाडी आपल्याला पकडायची आहे, 3 मिनटं बाकी आहे. गाडी अजून वाशीवरून सुटणार गाडी आहे, अजून ते आली नसेल. तर पटपट बघा, किती नशीब बघा, समोर लोकल पण आले. म्हणजे मी पोचायला आणि लोकल याला सेम झाले. ट्रेन पूर्ण खाली दुपारच्या वेळेमध्ये बघा. मित्रांनो, माझा जो ठाणा स्टेशनला उतरून कंदील घेण्यासाठी मार्केटला जाण्याचा प्लॅन होता तो चेंज केला आहे. आम्ही आमच्या इथे जे आनंदनगरला गुरुवार मार्केट लागतो तिथे चाललो आहे कंदील वगैरे बघायला. तिकडे काहीतरी तिथे शॉपिंग करू, गुरुवार मार्केट तुम्हाला बघायला भेटेल. तिथलेच आता गुरुवार मार्केटची व्हिडिओ असेल ठाण्यामधले, आमच्या इथलं आनंदनगर इथले गुरुवार मार्केट. गुरुवार मार्केटला पोचलो आहे मी, बघू शकता.
भाऊ, ओ भाई,
कितने का है? हाँ, और पैंट सब है, ये पैंट है सामने वाला. भाई का अपना शॉप है, आ जाओ कभी भी लेने के लिए. सस्ता, थोड़े रेट भी कम करके देंगे ना? हो जाएगा, हो जाएगा.
क्या बुलाओ क्या अभी?
पाऊस गडगडते, पाऊस पडण्याची शक्यता आहे, वातावरण पण भरल्यावरती. अरे आपलं गुरुवार मार्केटला करते आहे.
आरसा कसं मोठा दिला?
पावसाळी क्लायमेट झालं पूर्ण, पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि इथं गुरुवार मार्केट पूर्ण फुललं आहे. पाऊस येतो ना, सगळ्यांची तारांबळ आता उडणार आहे, सगळे पळतील आता मालबील घेऊन. पाऊस येण्याची शक्यता आणि गर्दी पण तेवढीच झाली गुरुवार मार्केटला इकडे बघू शकता. आपण आलो कंदील घ्यायला, कंदील तर भेटले नाही. आता मेन आनंदनगरला कंदील आतमध्ये घ्यायला झाला बघा, भरलं आहे त्यामुळे आम्ही तिथून गुरुवार मार्केट सोडून आता प्रॉपर आनंदनगरला इकडे आलो. तिकडे कंदील वगैरे भेटतात का बघूया आपण थोडे. तिथे कंदील सापडले. कैसे आहे भाई?
हे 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 कसं आहे?
हां, हो, कैसे आहे ये वाला?
180.
सँडविच वडापाव वगैरे घे काहीतरी नाश्त्याला. आणि या ठिकाणी इकडे बेकरी आहे, पाहू शकता. खारे बटर टोस्ट. भाई ढोकला कैसा आहे? 50 का. घे ना खायला काहीतरी खायला. कंदील तर आम्हाला नाही भेटला इथे व्यवस्थित, बहुतेक ठाणा मार्केटला जावं लागेल. तर मित्रांनो, आता थोडंसं इथं नाश्ता करतो, इथून निघतोय. पाऊस पण पडतो त्यामुळे आता निघतोय घरी आम्ही. आता आमची तारांबळ उडले हे बघा मित्रांनो, अचानक तर 2 दिवसावर दिवाळी आली तर पाऊस पडायला चालू झालं, पडायला सुरुवात झालीच.
वाट बघत बसू नका.
बघा, आता ऑक्टोबरचा पाऊस पडत, म्हणजे प्रत्येक महिन्याला पाऊस आहे आता, बहुतेक वर्षभर पाऊस पडतोय काय. तिथं आनंदनगरचे आपला केदारेश्वर मंदिर, आणि जास्त येणं होत नाही. तिथे आलो आहे महादेवाचं मंदिर आहे तिथे थोडा विसावा घेऊ इथून 5-6 मिनिटाचा. तिथे तर मित्रांनो पाऊस पडला, मग आता थोडंसं आपल्या आनंदनगरच्या एक महादेवाचं मंदिर आहे तिथे दर्शनासाठी आलो, तर पाया पडून जाऊ पुढे. पूर्वी इथे महाशिवरात्रीला मी यायचो, त्यावेळेला आम्हाला इकडे जवळ होतं. तर हे आहे महादेवाचं मंदिर आनंदनगरमधलं, गांधीनगर आनंदनगरमधलं हे महादेवाचं मंदिर. आता अचानक पाऊस बाहेर आला, ऑक्टोबरचा पाऊस आहे जबरदस्त, वारा वगैरे सुटला आहे, वारा पण सुटला आहे बघ. किती वेळ थांबतोय की नाही काय माहीत. मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग, म्हणजे APMC मार्केटपासून ते आता ठाण्याला माझ्या एरियामध्ये आलो आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद.